हाय फ्रेंड्स, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ थोडासा लेटच अपलोड होते, कारण नवरात्रीच्या साफसफाईमध्ये व्हिडिओ शूट तर घेऊन ठेवले होते, पण अपलोड एडिटिंग करायला वेळच नाही भेटला, त्यामुळं मग लेट झालेले आहे. तर सकाळची पूजा वगैरे करून झाली होती. आता गुरुवार होता म्हटल्यानंतर स्वामींचं पण पूजा झाली. तुळ संध्याकाळच्या वेळेला तुळशीमध्ये दिवा पण लावून घेतला. उंबरठ्यापाशी एक दिवा लावलेला होता. आणि आज दुपारी माझ्यासाठी ही शेंगदाण्याची आमटी आणि रताळ बनवलं होतं. तर काही नाही, शेंगदाणे घेतलं थोडंसं भाजलेलं, त्याच्यामध्ये थोडे दोन तीन मिरच्या घेतल्या आणि ते मिक्सरमधून वाटून घेतलं थोडंसं पाणी घालून, आणि एक पाच मिनिट शिजवलं की हे होतं. तेल वगैरे काही घालायची गरज पडत नाही. थोडंसं मीठ घातलं आणि आमटी बनवून घेतली. रताळ पण शिजवून घेतलं होतं. आणि आता मुलं आली होती चार वाजता म्हटल्यानंतर परत काही शूट घेतलंच नव्हतं दिवसभराचं. तर मुलांसाठी नारळाचा ज्यूस केला होता. तर ज्यूस बनवताना हे कृष्णाचं असं चाललेलं असतं, एवढ्या प्रमाणात ज्यूस आवडतो ना, तर मग मुलांना ज्यूस बनवून दिला. आता नारळ संपलेले आहेत. पाण्याचे नारळ कसं जास्त दिवस राहत नाहीत, त्यामुळं मग जास्त प्रमाणात नाही काढून ठेवू शकत तसं. तर मग त्याने लगेचच ज्यूस पिऊन घेतला. त्याला दोन ग्लास तरी पाहिजे असतातच. आणि ह्या शेजारच्या आजी होत्या, त्या आल्या होत्या. त्या मंदिरामध्ये आज जेवण होतं, त्या मंदिरामध्ये स्वयंपाक बनवायला जातात. तर त्या तिथून असं माझ्यासाठी खीर, तिथं गव्हाची खीर असते, तर त्या घेऊन आल्या होत्या. त्यांनाही ज्यूस दिला. ज्यूस पिले, त्यांनाही घाई होती म्हटल्यानंतर थांबल्या नाहीत, लगेच गेल्या. आणि मग मला पण तोपर्यंत मुलांना ज्यूस दिला की लगेच कणिक मळून घेतली. त्याचं कसं दोन ग्लास दे, आणखी एक ग्लास, तीन ग्लास दे असं चालू असतं. स्कूलमधून आल्यानंतर कसं त्यावेळी भूक लागलेली असते जोरात, नाश्ताच देते त्यावेळी. पण आता नारळ आहे तोपर्यंत मग ज्यूसच असतो. मग संध्याकाळी जेवण परत मग लवकर करतो थोडंसं. मग नंतर थोडासा राहिलेला तोही मी घेतला.
शुभं करीतो कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपका कानी कुंडली मोती हार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला तुळशीपाशी उजेड पडला विष्णूपाशी माझा नमस्कार सर्व देवांपाशी. घरातील पीडा बाहेर जाव बाहेरची लक्ष्मी घरात येऊ घरच्या धनबंध अक्षदेव.
आरती लावून झाली की मग मुलं शुभम करीत म्हणून घेतात. मग दोघांचं शुभम करीत म्हणून झालं आणि परत मग अभ्यासाला बसलो होतो.
A bag.
This is a bag. B A G bag. Doll. D O L L doll. D O L L doll. T H A T that. T I S A D O L L doll. T T H A T that
T H A T असतं ना, ते मनातल्या मनात म्हणायचं. That is
that is
a
a
A
A
A B A G bag.
B A G bag म्हणायचं नाही, बॅग नुसतं म्हणायचं.
B A G.
Bag आहे का?
नाही.
ते
हा, ते ते करून घेतो
एवढे पण हे मोठं होतं का?
हं, कांदा तयार होते,
आणि हे कटकून टाकते. कांदा झाला.
सुकतो पाक तो, मग पण कांदा
आतला कांदा चांगला असतो.
G U N gun.
तयार होतो.
हे माझं असतं का?
हो,
G U N gun. Huh? T H A T
that.
that. That. Le kangaroo the fuka.
इकडं तिकडंच तिकडंच.
मला कॅंगरू लय आवडतं. ही नाही तिथं पाऊस असते.
सांगा आता त्याची स्पेलिंग वाच.
ही वाला कॅंगरू इथं बच्चा आहे.
ते काय करू, पाऊच असतं.
ॲनिमल.
Wild animal.
हां,
E L E P A A N T elephant. L I O N lion. T H E R tiger. King Kong. Gorilla. है ना? ही काय गोरेला दुसरं गोरेला हो ना. काय काय G O R I L L A gorilla.
कसलं
L B E A R bear. Hippopotamus. H I P P O P O T A M U S. थोडंसं काय तर होईल लागलंय ह्याच्यापासून.
होय लागलं का?
मग उठून जा, उठून जा.
बरं, मी जाते.
मला का थोडं.
तिकट लागतंय.
कांद्याची पात भेटली होती, लहान अशा तीन पेंड्या होत्या, तीस ते दहा रुपयाला एक पेंडी अशी भेटते इकडे, कधीतरीच भेटते, ती पण नेहमीच भेटेल असं नाही. तर मग मुलांचा अभ्यास घेत घेत भा ते निवडून घेतलं, त्याच्यात काही खराब पानं वगैरे होते ते साईडला काढून नंतर धुवून घेतली स्वच्छ आणि मग कट करून घेतली. लसूण सोलून घेतलेला होता, तर तेलामध्ये लसूण चेचून घातला, तर कट करून घातला तरीही चालतो. त्याच्यामध्ये मिरची मिरची घातली, मिरची थोडीशी मोठीच घातली होती कट करून, म्हणजे मुलांना साईडला काढून खायला येते. तर लसूण थोडासा जास्त घालायचा, देशी लसूण असेल तर मग आणखी छान चव येते. तर लसूण छान असावं तर तेलामध्ये भाजून घ्यायचा. आता कांद्याची भाजी बऱ्याच पद्धतीने केली जाते, पण मी आज अशी सिंपल पद्धतीनेच केली होती, आपण मेथीची वगैरे करतो तशीच. तर मुगाची डाळ थोडीशी धुवून घेतली, ती पण तेलामध्ये जरा दोन मिनिट तरी अशी परतून घ्यायची.
आणि नंतर मग कट केलेली कांद्याची पात आहे ती त्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता पाणी वगैरे काही घालायचं नाही, मीठ टाकून ना झाकून ठेवायचे असंच, त्याचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये ती मग शिजली जाते. आणि दुसरं जास्त काही त्याच्यामध्ये मसाला पण घातलं नव्हतं. शेंगदाण्याचं कूट नंतर शिजत आल्यानंतर घालते. तर झाकून ठेवून अशी अगोदर एक वाफ काढली. तर आता शिजून बऱ्यापैकी कमी झालेली होती, अजून शिजायची होती, म्हणजे एक पन्नास टक्के शिजली होती. तर नंतर एकदा मिक्स करून झाकून ठेवली आणि चपाती पण मग करायला घेतल्या. आता चपाती थोडीशी मोठ्या साईजच्याच करते, पातळ करते पण थोड्याशा अशा पसरून जास्त करते, कारण एकच चपाती खायची असते सर्वांना. एक संध्याकाळीच फक्त चपाती बनवतो, तरी पण चपाती खायचा मुलांना खूप कंटाळा येतो. आणि ते पण असं म्हणजे जेवायच्या अगोदर भूक लागली म्हणले की त्यावेळी मग गरम गरम बनवून घेते. गरम असेल तर मग आणखी थोडीशी खायला बरी वाटते. तर मग लगेचच मग चपाती पण करून घेतल्या आणि आता भाजी पण शिजली होती. भाजीमध्ये नंतर मग वरून थोडंसं जाडसर वाटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊन नंतर एक वाफ काढायची होती, तर तेही केलं आणि मग चपातीही झाल्या होत्या आता. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही पण सर्वजण या जेवण करायला. तर भाजी पण आता छान अशी तयार झालेली होती आणि चपाती पण झालेली होती. तर असा होता आजचा व्हिडिओ.